मुलांनो, आपल्याला इकडे लक्ष द्या, आपल्याला खेळ घ्यायचा आहे स्त्रीलिंग आणि पुल्लिंग. तर मी जे नाव घेईल ते कोणत्या गटात बसते बघायचं, तो मध्ये की ती मध्ये. जसं की तो घोडा, मग तो मध्ये उडी मारायची. कळलं? कळलं का तुम्हाला? हा, चला बघा आता. कुत्रा, गाय, पाटी. चल शिवानी आउट झाली, हो बाहेर. मिरची, साडी, मुलगी, दादा. चला अंकुश आउट झाला, रिदांश आउट झाला, हो बाहेर. मावशी, पेटी, बांगडी, डबा. झाला आउट. लोकेश, अथर्व, अन्वी, व्हा बाहेर. पटकन उडी मारायची. आजी, घोडा, लांडगा, लांडगा. हा म्हणा ना पटकन. शेळी, नवरी, राजा, ससा, चिमणा, पिट पेटी, घोडी, कुत्री, कुत्रा, राजा, शेळी. हा जयश्री, तू आउट झाली. श्रावणी सगळं खेळलेली आहे. श्रावणी समोर ये, इथं दोन मुलांच्या मध्ये उभी राहा. व्हेरी गुड. सगळ्यांनी क्लॅप करा श्रावणीसाठी.